नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. अपशब्द बोलणाऱ्या समाजवादी पार्टीचा उर्मट राज्यसभा खासदार रामजी लाल सुमन याच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी सकल क्षत्रिय समाज, हिंदू समाज व विश्व हिंदू समाज परिषदेच्या वतीने खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करून निषेध नोंदविण्यात आला. विदेशी आक्रमणाविरोधात लढणारे लढवय्ये महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा, जे आपले एक हात, एक डोळा व एक पाय गमावून देखील शत्रूंसोबत लढले. ऐंशी जखमा शरीरावर झेलून ज्यांनी देशासाठी लढा दिला त्यांचे बलिदान देश कसा विसरू शकतो? उदयपूर राजस्थानचे राजे राणा सांगा यांच्याबद्दल बाबर आपल्या आत्मचरित्रात देखील लिहून गेला आहे की राणा सांगा आपल्या शौर्यामुळे आणि तलवारीच्या सामर्थ्यामुळे अमर झाले. बाबर विरोधात राणा सांगा अखेरपर्यंत लढले, परंतु काही बाबरची पिलावळ महाराणा संग्रामसिंग यांच्याबद्दल संसदेत अपशब्द बोलता. बाबरनामा या बाबराच्या आत्मचरित्रात कुठेही उल्लेख नाही की बाबर यांनी राणा सांगा यांना भारतात आणले. परंतु असा अपप्रचार करून राणा सांगाबद्दल अपमानजनक शब्द उच्चारणाऱ्या खासदार रामजीलाल सुमन यांची खासदारकी रद्द करावी या मागणीसाठी खामगाव येथील उपविभागीय कार्यालयासमोर निषेध नोंदविण्यात आला.
लालजी सुमन या सपा खासदाराने लोकसभेमध्ये महाराणाजी सांगा, ज्यांनी हिंदुत्व आज जे आपण आहोत भारतामध्ये, त्यांनी अबाधित ठेवलं, परकीय इस्लामिक आक्रमण ज्यांनी रोखून धरले आणि अशा महाराणांबद्दल लालजी सुमन या सपा खासदाराने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली व त्यांचा घोर अपमान केलेला आहे. त्या अपमानाबद्दल त्यांची खासदारकी रद्द करण्यात यावी असं निवेदन आम्ही महामहिम राष्ट्रपतींना देण्यात आलेलं आहे व जर ही खासदारकी रद्द झाली नाही तर पूर्ण भारतातील राजपूत समाज, हिंदू समाज पेटून उठेल व त्यांच्यावर जे काही याच्यानंतर कारवाई होईल त्याला पूर्वची जबाबदारी ही प्रशासनाची राहील, अशी कळकळीची विनंती आम्ही प्रशासनाला करतोय व आम्हाला योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवून हे निवेदन आम्ही महामहिम राष्ट्रपतींना सोपवलेलं आहे.